उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया, प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
श्रोते नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवर मी प्रसाद मोकाशी आपणा सर्वांचं स्वागत करतो. श्रोते, झेंडा मराठीचा ही यूट्यूब वाहिनी ही मराठी भाषा टिकावी, वाढावी आणि तिचं जास्तीत जास्त महाराष्ट्रातील जनतेने त्याचा वापर करावा यासाठी लोकांना, मराठी तरुणांना प्रोत्साहन देणारी ही यूट्यूब वाहिनी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही महिन्यांमध्ये मराठी भाषेवर विविध प्रकारे अतिक्रमण होत आहे. मराठी भाषा काही प्रमाणात लोप पावण्याची भीती निर्माण झाली आहे. पण त्याच वेळेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा एक वर्षापूर्वी आपल्याला मिळाला. मराठी भाषा ही वाढावी, मराठी शाळा टिकाव्यात, मराठी शाळांमध्ये येणाऱ्या मुलांची संख्या वाढावी, जेणेकरून मराठी शाळा टिकतील, वाढतील, यासाठी प्रयत्न करणं हा झेंडा मराठीचा एक उद्देश आहे. झेंडा मराठीच्या या माध्यमातून आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की मराठी भाषा टिकावी, मराठी शाळा टिकाव्या आणि त्याच्या माध्यमातून मराठी भाषेचं संवर्धन व्हावं, जेणेकरून मराठी भाषा केवळ अभिजात भाषा आहे म्हणून कौतुकच नव्हे, तर ती आणखीन पुढील काही शतकं टिकणं हेच अभिजात मराठी भाषेचं प्रयत्न आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा हातभार लागावा हाच झेंडा मराठीचा उद्देश आहे. यासाठी आम्ही आपल्याला आवाहन करतो की झेंडा मराठीचा यूट्यूब वाहिनी तुम्ही पहा, इतरांना सांगा आणि या यूट्यूब वाहिनीवरती सादर होणाऱ्या मराठी भाषेच्या विविध क्षेत्रातल्या व्यक्तींच्या मुलाखती, विविध मराठी कार्यक्रम, त्यांच्या यशोगाथा हे सर्व आपण पहा, लाईक करा आणि इतरांनाही सांगा. धन्यवाद.
सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवाग यांनी धुवाधार बॅटिंग केली आहे, द्विशतक ठोकलंय आणि त्यानंतर हा आशिष नेहरा नाईट वॉचमन म्हणून तुमच्या भेटीला आलाय. खेळाडू नवीन आहे, पहिलीच माझी मुलाखत आहे, त्यामुळे काही चुकलं तर सांभाळून घ्या.
शुभेच्छा.
धन्यवाद सर. मुलाखतीच्या सुरुवातीला मला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. तुम्ही आंबे चोखून खाता की कापून?
हॅलो. संदेश, एकतर तू स्वतःला अक्षय कुमार समजतो आहेस किंवा मला कुणीतरी आणखी प्राईम मिनिस्टर वगैरे समजत आहेस. तसं काही नाही आहे. मी आंबा खातच नाही आणि मी अगदी सामान्य माणूस आहे जो आपल्याला निवडणुकीच्या वेळी जी मिळणारं गाजरं असतात ती 5 वर्ष पुरवून पुरवून खातो.
वा, मला असं वाटतं की एखादा विनोदी लेखकच अशा उत्स्फूर्त उत्तर आणि प्रतिक्रिया देऊ शकतो. आपल्या सर्वांचे लाडके आणि सोशल मीडियावर सोसल तितकं वावरणारे लोकप्रिय लेखक सॅबी परेरा यांची मुलाखत घेण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या आयोजकांचे आभार मानतो. आणि आपण
एक मिनिट, तो आभार मानले म्हटलं आपणही आभार मानूया. रजनीश सरांचा मला 1.5 एक महिन्यापूर्वी फोन आला आणि त्यांनी म्हटलं की आम्ही तुमची मुलाखत घेऊ इच्छितो. म्हणजे एखाद्या माझ्यासारख्या छोट्या लेखकाची कुठेतरी कुर्ल्यासारख्या ठिकाणी मुलाखत होते, मला आनंद झाला. परंतु मला कमाल वाटली. मी त्यांना म्हटलं मी थोडंसं चटपटीत लिहितो, थोडंसं चटपटीत मित्रांमध्ये बोलतो देखील, पण मला असं स्टेजवरून बोलायची सवय नाही आणि काही मी चांगलं बोलतो अशातला भाग नाही. म्हणजे माझी लोकप्रियताही तशी नाही की मी माझ्या सोसायटीच्या इलेक्शनला उभा राहिलो कमिटी मेंबर म्हणून तर तिकडेही निवडून येणार नाही, तर माझी मुलाखत का घ्यायला लावली? तर ते म्हणाले आम्ही अशाच लोकांची मुलाखत घेतो. तर आम्हाला या इथं बोलावलं याबद्दल सुरुवातीलाच अंबुज, रजनीश सर आणि संस्थेचे आम्ही आभार मानतो.
आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमानंतर जन्माला आल्यावर 1.5-2 वर्ष कोणाशीही न बोललेले सॅबी परेरा आज आपल्याशी बोलायला तयार झाले, याबद्दल सॅबी तुमचे खूप खूप आभार. आणि सुरुवातीपासून सुरुवात करूया. तुमचं वसईचं बालपण, तुमच्या आई वडिलांचा तुमच्यावर असलेला प्रभाव याविषयी काय सांगा?
कौटुंबिक पार्श्वभूमीविषयी बोलायचं तर आम्ही खानदानी श्रीमंत होतो. 7 जन्म पुरतील, 7 जन्म पिढ्या, 7 पिढ्या बसून खातील एवढी आमच्याकडे संपत्ती होती. माझा जन्म 8व्या पिढीत झाला. त्यामुळे घरची गरिबीच होती तशी बऱ्यापैकी. आई वडील फारसे शिकलेले नाहीत. वडिलांनी जेमतेम दुसरी तिसरी शिक्षण केलेलं आहे, वाचू शकतात मराठी. आई अजिबात शिकलेली नाही आहे. त्यामुळे घरी असं काही शिक्षणाची पार्श्वभूमी नव्हती, लिखाणाची पार्श्वभूमी नव्हती. परंतु माझे वडील वसईचा भाजीपाला घेऊन मुंबईला विकायला जायचे, तेव्हा मुंबईवरून येताना संध्याकाळ, नवाकाळ असला कुठला तरी पेपर घेऊन यायचे. त्यामुळे म्हणजे अगदी दुसरी शिकलेले वडील असले तरी लहानपणापासून घरी एक पेपर यायचा. मग ते नंतर पेपर हळूहळू अपग्रेड होत महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता वगैरे यायला लागले, टाइम्स ऑफ इंडिया यायला लागले पुढे आमचं शिक्षण झाल्यानंतर. परंतु पेपर वाचण्याची सवय लहानपणापासून लागली होती, त्यामुळे लहानपणापासून ही वाचनाची सवय लागलेली होती. या व्यतिरिक्त कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणायचं तर वडील शिकलेले नसले तरी वडिलांनी आमच्या बोलीभाषेत, वसईची जी आमची कादोडी म्हणून बोलीभाषा आहे, त्या बोलीभाषेमध्ये काही कथा लिहिलेल्या होत्या, काही गाणी लिहिलेली होती. आणि माझी आई छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा रंगवून सांगण्यामध्ये मातब्बर आहे. तर एवढीच पार्श्वभूमी आहे, बाकी मला लिखाणाची अशी काही पार्श्वभूमी नाही.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की वाचनाचा वारसा तुम्हाला तुमच्या कुटुंबातून मिळाला, वडिलांपासून. मग वाचन ते लेखन या प्रवासात तुम्ही पहिला लेख कधी लिहिला हे आठवतं का? आणि आजूबाजूचं वातावरण त्यासाठी पोषक होतं का?
पहिल्या लेखापर्यंत जायच्या आधी मी असं म्हणेन की आजूबाजूचं वातावरण आमच्या गावातलं असं होतं की सगळेच फारसे कोणी शिकलेले नव्हते, वाचनाची सवय नव्हती. त्यामुळे आजूबाजूला कुठेतरी एखाद दुसरा वाचन करणारा माणूस असेल, लायब्ररीतून पुस्तकं आणून वाचणारा असेल तर त्याच्याकडून आम्ही वाचायचो. आणि लिखाणाचं म्हणशील तर शाळेत असताना मी थोडं फार काही लिहायचो, परंतु कुठे लिहिलं, प्रसिद्ध झालं असं काही कधी झालं नाही. कॉलेजला असतानाही नाही. आणि नंतर पहिला लेख जो आहे, मला पहिला लेख आठवत नाही कधी लिहिला, परंतु कधीतरी मी कॉलेजला असताना त्या सुमारास थोडीशी लिखाणाची आवड लागली. आणि आमच्याकडे आमच्या गावामध्ये वर्षाला एक स्मरणिका निघायची, आमच्या चर्चवरून एक मराठीमध्ये परिवर्तन नावाचं मॅगझिन निघायचं आणि वसईचं एक सुवार्ता नावाचं प्रसिद्ध मासिक आहे. तर या तिन्ही ठिकाणी काही काही छोट्या मोठ्या गोष्टी लिहित असायचो. कधी लेख लिहिला, कधी एखादी कथा स्पर्धेमध्ये कथा लिहिली. परंतु ह्या सगळ्यांना म्हणजे छोटी मोठी बक्षिसं मिळत होती. म्हणजे तेव्हाही मी त्यातल्या त्यात बरं लिहित असावं असा मला संशय आहे.
म्हणजे काही कथांना बक्षिसं मिळाली होती. मगाशी यांनी बोलता बोलता बिंदासचा हे केला, उल्लेख केला, तेव्हा मला आठवण जागी झाली की बिंदासवाल्यांनी त्यांचा जेव्हा सिनेमा आला होता तेव्हा त्यांनी वाचकांसाठी परीक्षणाची स्पर्धा घेतली होती आणि त्या परीक्षण स्पर्धेमध्ये मला नंबर मिळाला होता आणि 1000 रुपयाचं बक्षीस मिळालं होतं 1999 साली. तर तिथं लिहायचो. त्यानंतर इंडिपेंडंट नावाचं एक टाइम्स ग्रुपचं हे पेपर होता, त्या पेपरमध्ये मी काही छोटे छोटे हे लिहायचो. आणि DNA नावाचा पेपर सुरू झाला इंग्लिश, तेव्हा त्याच्यामध्ये मी वन लाईनर लिहायचो. हां, म्हणजे तिकडे वाचकांकडून मागवायचे वन लाईनर आणि अट्रॅक्टिव्ह वन लाईनर छापायचे. तेव्हा माझे वन लाईनर एवढे फ्रिक्वेंटली यायचे की लोकांना वाटायचं की मी त्यांच्या रोलवरती आहे, तर एवढ्या फ्रिक्वेंटली तिकडे यायचे. तर हे सुरुवातीच्या काळातले अनुभव आहेत. यापेक्षा फार काही तेव्हा लिहिलेलं नाही.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.